Hi friends, welcome back to our channel. आज आपण पाहणार आहोत ghevdyachyashenganchirassabhaji. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं तर कढई तापायला ठेवायची आणि लगेच त्यात 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचे. आज आपण करणार आहोत घेवड्याची भाजी. घेवड्याची आपण जनरली सुकी भाजी करतो, पण आज आपण पातळ भाजी बघणार आहोत. यासाठी हे 3 पळ्या तेल, तेल तापलं का त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची 1 छोटा चमचा. मोहरी छान तडतडली की त्यात 1 चमचा जिरं टाकायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा हिरव्या मिरचीतच आता अर्धा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची आणि ती परतून घ्यायची. आलं लसूण हिरवी मिरचीची एकत्रित पेस्ट करून ठेवली तरी चालते, परंतु आता माझ्याकडे तयार होती हिरव्या मिरचीची पेस्ट पण आणि आलं लसूण पेस्ट पण, म्हणून दोन्ही वेगवेगळ्या वापरल्या. आणि आता आपण घेवड्याचं जे शेंगा आहेत निसलेल्या धुवून घेतल्यात स्वच्छ आणि ह्या टाकून द्यायच्यात. एक प्लेटभर शेंगा आहेत, सगळ्या टाकून द्यायच्या. आणि चांगला हा मिरची मसाला आहे हा लागला पाहिजे शेंगांना, अशा पद्धतीने हलवून घ्यायचे. आता यातच ज्यावेळेस शेंगा परतू त्यावेळेस ती शेंगा कडेला करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्यामध्ये जे कढईच्या मध्यभागी तेल पुन्हा जमा होईल. आणि त्याच्यात आता पावडरचे मसाले टाकून घ्यायचे.
अर्धा चमचा हळद. पावडरच्या मसाल्यांमध्ये तुम्हाला जे मसाले आवडतील ते टाकायचे, पण मी इथे जास्त काही टाकणार नाही, फक्त हळद आणि धना पावडर वापरणार आहे. 1 चमचा धना. इथं आपण हिरव्या मिरचीचा वापर केला आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर टाकण्याची गरज नाही, त्यामुळे फक्त हे दोनच पावडरचे मसाले. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल भाजीला चांगला वेगळा कलर यावा तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट जे मिळतं बाजारात, बेडगी मिरची म्हणतो आपण ज्याला, तिची पावडर टाकली तरी चालेल. जर हवा असेल तुम्हाला तर तुम्ही यात गरम मसाला पण टाकू शकता, पण ही भाजी साधी सिंपलच चांगली लागते मीठ मिरची मसाल्याची, त्यामुळे बाकीचे मसाले टाकायची गरज नाही. आणि आता ह्या शेंगा अशा पण शिजतात, पण जर तुम्हाला थोडी घाई असेल तर घोटभर पाणी घालायचे त्याच्यात आणि एक झाकण ठेवून वाफ काढायची, जेणेकरून ह्या ज्या कच्च्या शेंगा आहेत त्या शिजल्या जातील. थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं आहे, कारण तेलात आपण डायरेक्ट शेंगा टाकलेल्या त्यामुळे त्या तेलात परतणार नाही, त्यामुळे पाणी टाकायचे थोडं आणि ते शिजून घ्यायच्यात एका वाफेवर. तर मी हे झाकण ठेवून शिजायला याला 10 मिनटं वेळ देते. एक 5 ते 7 मिनिटांनी झाकण काढायचे आणि चेक करायचे शेंगा शिजल्या का नाही. तुम्ही पाहू शकता मगाशी शेंगांचा कलर आहे गर्द हिरवा होता, आता पाहू शकता चेंज झालाय शेंगांचा कलर. आणि शिजल्यात का नाही हे बोटात घेऊन पाहायचे, शिजल्या ते आपल्या शेंगा सुद्धा. जर नसतील शिजल्या असं वाटत असेल थोड्या कच्च्या आहेत तर पुन्हा एक झाकण ठेवून 2-5 मिनिटं ठेवायच्यात आणि शिजून द्यायच्यात. परंतु ह्या शेंगा आपण घेताना कवळ्या घेतल्या होत्या त्यामुळे त्या पटकन शिजल्यात. आता ह्या स्टेजला आपण यात शेंगदाण्याचं वाटण टाकणार आहोत. शेंगदाण्याचं वाटणाचा जो व्हिडिओ आहे तो आम्ही मागच्या वेळेस अपलोड केला होता, खोबऱ्याचं वाटण शेंगदाण्याचं वाटण, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता जर आवश्यकता असेल तर. आणि नसेल तर काही नाही, भाजलेले शेंगदाण्याचा कूट असतो त्याच्यातच पाणी आणि कोथिंबीर घालून वाटून घ्यायचे. आपलं जे शेंगदाण्याची पेस्ट आहे ती तयार होती आणि ती याच्यामध्ये घालायची आहे. यात मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याची पेस्ट आहे ती टाकून घेणार आहे.
आणि याच्यामध्ये हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला कालवण कितपत घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे यानुसार शेंगदाण्याचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला पातळ रस्सा भाजी आवडत असेल तर थोडंच कूट टाकायचं आहे, म्हणजे हे वाटण टाकायचं आहे. परंतु जर घट्ट अशी लागत असेल लपथपीत तर थोडं जास्तच ठेवायचं आहे शेंगदाण्याचं कूट, नाहीतर मग पाणी कमी घालायचं. आणि याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. इथे एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून द्यायचं. शेंगदाण्याचं वाटण आधीच टाकायचं नाहीये, कारण ज्यावेळेस आपण शेंगदाणा आणि पाणी टाकू त्यावेळेस जसं आपल्या दुधाला फेस येतो तसे उकळी आल्यावर फेस येतो आणि ते वरची जे हे निघून जाण्याची शक्यता असते, फॅट्स जे म्हणतो शेंगदाण्यामध्ये असणारे, त्यामुळे शेंगदाण्याचं वाटण घालताना कायम शेवटलाच घालायचे, आधीच घालायचं नाही ज्यावेळेस इतर वाटणं घालतो त्यावेळेस. आणि असं चांगल्या पद्धतीने घातल्यानंतर ना मग किती आपले रस्सा झाला याच्यावरती मिठाचं प्रमाण अवलंबून आहे. आता मी याच्यासाठी एक चमचा सपाट चमचा मीठ घालून घेते. ह्या कालवणाला मी एक चमचाभर मीठ घालून घेतले आणि आता मीठ घातल्यानंतर कालवणाला एक दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर ना गॅस बारीक करायचा आहे आणि थोडंसं शिजून द्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले आणि जे वाटण आहे ते आणि शेंगा एकजीव होतील. आधी तर जास्त गॅस थोडा मोठा करून उकळी काढून घ्यायची आहे कालवणाला आणि नंतर ना उकळी आल्यानंतर ना गॅस बंद बारीक करून मग शिजून द्यायचे. तुम्ही इथं पाहू शकता हे जसे आपल्या दुधावर साई येते तसंच जेव्हा शेंगदाण्याचं वाटण घालू त्यावेळेस असे एक फॅटचा थर वरती जमा होतो आणि हाच खूपदा असं होतं गॅस जर जास्त मोठा झाला तर ते उतू जाण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यावेळेस आपण गॅस मोठा करू त्यावेळेस असं सतत हलवत राहायचं आणि हे जे आहे जमा झालेले फॅट हे आतमध्ये असे कालवणात मिक्स करून घ्यायचे, याने आपल्या कालवणाला तरी चांगली येते. आणि त्याच्यानंतर ना अशी उकळी दणदणीत घेतल्यानंतर ना मग गॅस बारीक करायचा आणि एक 2-5 मिनिटं शिजून द्यायचं आहे कालवण. आणि ह्या स्टेजला चेक करायचंय की आपल्याला रस्सा भाजी कितपत पातळ हवी आहे किंवा कितपत घट्ट हवी आहे आणि असं पळीत घेऊन चेक करायचंय. जर वाटलं तर तुम्हाला इथं पाणी टाकू शकता पातळ हवी असेल तर, घट्ट हवी असेल तर हे आटून द्यायचंय कालवण एक 2-5 मिनिटं, जेणेकरून घट्ट होईल भाजी. अशा पद्धतीने आपली ghevdyachyashenganchirassabhaji तयार झाली आहे. खूपदा आपण घेवडा हा सुक्या भाजीसाठीच वापरतो, परंतु त्याच्याही पेक्षा टेस्ट वाईज कालवण हे छान लागतं. त्यामुळे तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून पहा. भाजी तर आपली तयार आहे, पण आता टेस्टला कशी झाली हे चेक करूया. यासाठी मी सर्व करायला घेते.
ही भाजी आपण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो, चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकतो. परंतु चुरून भाकर जर खाल्ली ह्या कालवणाबरोबर तर ते अजून टेस्ट ती एनहान्स होते. त्यामुळे थोडीशी पातळ अशी पातळसरच भाजी ठेवायची आहे.